स्नेहलता कुंभार असं लिहितात की माणसाचे वेगवेगळे रंग एकत्र मिसळले तर त्या सगळ्या रंगांना स्वतःमध्ये बिनदिक्कतपणे सामावून घेणारा पांडुरंगाचा काळा सावळा रंग तयार होईल आणि माणसाची रंगांना चिटकलेली सुटी सुटी ओळख पुसली जाईल आणि त्यांची ओळख उरेल ती फक्त पांडुरंगाशी संलग्न असलेली किंवा त्याच्या माणूसपण जपणाऱ्या, रुजवणाऱ्या आणि इथं माणूसपण रोपणाऱ्या त्याच्याशी संलग्न असलेली भक्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे काय, जिथं आपण आज वेगवेगळ्या महापुरुषांना वेगवेगळ्या रंगात बसवत आहोत तिथे आपले संत फक्त पांडुरंग या रंगात रंगून निघालेले आहेत. इतकंच नाही, जिथं धर्माच्या नावावरती हा देश पेटवला जात आहे तिथं आषाढी आणि ईद एकाच दिवशी आल्यानंतर आधी आषाढी आणि नंतर ईद साजरी करत माणूसपणाला नवीन रंग बहाल करणारी माणसंही आपल्याला पाहायला मिळत आहेत. वारीत चालणाऱ्या प्रत्येक माणसापासून ते चंद्रभागेमध्ये स्नान करणाऱ्या प्रत्येक माणसापर्यंत हे श्रीरंगाच्या रंगात एक होऊन अवघा रंग एक व्हावा अशी प्रार्थना, अपेक्षा मागताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज जिथं युद्धाच्या, संघर्षाच्या, द्वेषाच्या कालखंडामध्ये माणुसकीचा आणि माणूसपणाचा रंग एक व्हावा हा आशावाद मांडण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी पाटील यश रवींद्र विषय मांडत आहे अवघा रंग एक व्हावा. विषयाच्या सुरुवातीलाच मला स्पष्ट करायचं आहे की संत सोयराबाईंनी एका विशिष्ट कालखंडामध्ये अवघा रंग एक झाला असा अभंग लिहित त्या काळातील तो रंग एक करण्याचा प्रयत्न केला किंवा तो रंग एक झालाही असेल, पण तोच रंग आजच्या वर्तमानामध्ये बेरंग होऊन माणसाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. म्हणून संयोजक अवघा रंग एक व्हावा असा या विषयातून आशावाद मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, असं म्हणत असताना नेमका अवघा रंग हा एक होण्याची आज गरजच का निर्माण होते याचा विचार करताना लक्षात येतं की विविधतेच्या रंगांखाली दडलेली विषमता हे माणसाचं आयुष्य बेरंग करताना पाहायला मिळत आहे. अशाच रीतीनं जाती धर्मांमध्ये अडकलेली लोकं ही माणसाचं माणूसपणाचा रंग हा बेदखल करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. इतकंच नाही, याच रंगाच्या माध्यमातून माणसाचं माणूसपण असेल किंवा त्याचं स्वत्व असेल, हे माणूसपण आणि स्वत्व बाजूला सरण्याचं काम आजच्या कालखंडामध्ये केलं जात आहे. म्हणजे तिकडे आफ्रिकेमध्ये देखील काळा रंग आहे म्हणून लोकांना विकलं जात आहे, ब्राझीलमध्ये त्याच लोकांना मैदानावर हिनवलं जात आहे, अमेरिकेमध्ये अशाच लोकांना पायाखाली तुडवलं जात आहे. थोडक्यात काय, जेव्हा मी पासून सुरू झालेला प्रवास आम्ही पर्यंत पोहोचणार आहे ना, तेव्हा अवघा रंग एक होण्याची गरज असणार आहे, हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, नेमका कोणता रंग एक झाला पाहिजे असा विचार करत असताना लक्षात येतं ओव्या, अभंग, भारुड, कीर्तन यांच्या माध्यमातून विवेक पेरणाऱ्या भक्तीचा रंग एक झाला पाहिजे. अगदी अशाच रीतीनं जात आणि धर्म हे बाजूला सारून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, म्हणजे जगाला प्रेम अर्पण करण्याचा रंग आज एक झाला पाहिजे असं मला वाटतं. जिथं बहुमताच्या बळावर सगळं काही करू शकणाऱ्या कालखंडामध्ये माननीय नाही बहुमता असं म्हणत तुकारामांच्या विद्रोहाचा आणि बंडाचा रंग एक होण्याची गरज आहे. पेटणाऱ्या मणिपूरमध्ये समतेचा, जळणाऱ्या पॅलेस्टाईनमध्ये कुठेतरी मग एकात्मतेचा रंग एक होण्याची गरज आहे, कारण हीच या काळाची खऱ्या अर्थानं गरज आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, अवघा रंग एक व्हावा हा जरी आशावाद असला तरी तो आशावाद पूर्ण करतानाच आपल्याला कोण पाहायला मिळत आहे, तर इथं माणसांना समतेचा आणि बंधुतेचा रंग बहाल करणारं संविधान असेल, कुष्ठरोग्यांची सेवा करणारे बाबा आमटे असतील, वर्णभेदाविरुद्ध शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे, आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे आफ्रिकेतील महात्मा गांधी म्हणून ओळखले जाणारे नेल्सन मंडेला असतील, अशाच रीतीनं पर्यावरणातील हिरवा रंग शाबूत राहावा यासाठी काम करणारी ग्रेटा थनबर्ग असेल, ही सगळी लोक अवघा रंग एक व्हावा या आशावादासाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, संत साहित्यानं इथं माणसा माणसांमधील भेद कमी करण्याचं काम केलं होतं, जातीपातीच्या भिंती उखडवून लावून माणूसपणाचा रंग साजरा करण्याचं काम केलं होतं. पण ज्यांना माणूस म्हणून कधीच गणलं जात नाही त्या तृतीयपंथी माणसांचं काय, त्यांच्यामध्ये असलेल्या विविध रंगांचं काय? कारण अवघा रंग एक व्हावा असं म्हणत असताना ज्यावेळी तृतीयपंथांच्या अस्तित्वाचा रंग आपण स्वतःमध्ये एक करून घेणार आहोत तेव्हा अवघा रंग एक झाला हा आशावाद सर्वसमावेशक होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अवघा रंग एक व्हावा हे बोलणं फार सोपं आहे, पण तो रंग एक करण्यासाठी त्याची फार मोठी किंमत चुकवावी लागते. म्हणजे त्या काळातील समाजाला एक करण्यासाठी तुकोबांना छळलं गेलं होतं किंवा मग अशाच रीतीनं नामदेवांनाही छळलं गेलं होतं किंवा त्यानंतरच्या कालखंडामध्ये अहिंसेचा रंग या देशाला देऊ पाहणाऱ्यांमध्ये महात्मा गांधींना देखील मारण्यात आलं होतं किंवा अवघा रंग एक व्हावा याचं सर्वोत्तम प्रतीक असणाऱ्या वारीमध्ये पोलिसांनी देखील लाठीचार्ज केला होता. म्हणजे अवघा रंग एक व्हावा ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला फार मोठा संघर्ष करावा लागणार आहे. विषयाच्या शेवटी इतकंच की हे सगळे रंग एक झाल्यानंतर आपल्या आयुष्याच्या कॅनव्हासवर जे चित्र उमटणार आहे ते चित्र समानतेचं, एकात्मतेचं, सत्याचं, समतेचं असावं, कारण अवघा रंग एक व्हावा हे चित्र उलटल्याची ती खऱ्या अर्थानं फलश्रुती ठरणार आहे, ती ठरावी इतकाच माफक आशावाद व्यक्त करतो. मी आपल्या सगळ्यांचीच रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.
स्पर्धकांनी घेतलेला.